हॅलो एव्हरीवन, तर कशा आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या न्यू व्लॉगमध्ये, नित्या व्लॉग्समध्ये. सो आता मी केलेली आहे तयारी, आता चाललेली आहे मी खाली. सो आता जाऊन भाजी वगैरे घेऊया. आज आहे मंडे मार्केट. सो मार्केट तर काय दाखवणार नाही, कारण की पूर्ण व्लॉग मी मार्केटचा केलेला आहे. सो त्याच्यामुळे आपल्या चॅनलवरती तुम्ही नक्की जाऊन बघू शकता आणि जे इथे नियर बाय आहेत ते नक्की जावा. खूप चांगलं अफोर्डेबल रेंजमध्ये सगळं भेटतं आणि एकाच ठिकाणी भेटतं सगळ्या भाज्या वगैरे, बाकीचे पण आयटम्स आहेत जे डेली बेसिसवर लागतात ते सुद्धा. आणि मग आता चलो जाऊया बाजारात पण जाऊ, थोडीशी पेटपूजा करू. आज जेवणच केलं नाही आम्ही दुपारी, कारण की नाश्ता ब्रेड रोल केलेला, सो त्याच्यामुळे काही भूक नव्हती. तर चलो.
आता इथे आलेले आहोत आम्ही पेटपूजा करायला. इथे हे बघू शकता, बघत आहेत काय काय. आणि इकडचं हे जे स्वीट्स आहे, चेतक स्वीट्स म्हणून आहे, प्रचंड भारी आणि स्वच्छ असतं, एकदम नीट अँड क्लीन आहे सगळे चाट आयटम्स. परत बाकीचे पण सगळे जे स्नॅक्स आहेत ते हे उलव्यामध्ये आहे, शगुनच्या कॉर्नरला. जे उलव्यातले असतील त्यांना माहितीच आहे, नवी मुंबईतले पण त्यांना माहिती आहे चेतक स्वीट्स. सो इथे बघू शकता एकदम क्लीन, पाऊस असो काही असो अजिबात तुम्हाला एकदम माशा वगैरे असं बाकीच्या इकडे कसं असतं एकदम आपल्याला अजिबात खाऊ वाटत नाही हायजीन पर्पजमध्ये. सो त्याच्यामुळे पण इथे एकदम छान आणि मस्त असतं, फ्रेश असतं एकदम. इथे तुम्ही बघू शकता ढोकळा पण किती भारी दिसत होता आणि एकदम मस्त असतो इथला स्पॉन्जी ढोकळा, एकदम भारी. आणि इथे भेळ घेतलेली आहे ती सुद्धा मस्त आहे एकदम, सगळं प्रॉपरली, अजिबात असं काही घाण वगैरे असं हे करत नाही, खूप छान आणि नीट अँड क्लीन आहे.
सो आता दिली मी तर नाही आहे. सो आता आलोय बाजारात, भाजी वगैरे घेऊया. चलो. तर इथे कोथिंबीर घेऊन मी थांबले, कारण की सुट्टेच नाही, ते गेले सुट्टे करायला. शंभरचे पण कोणच देत नाही आहेत सुट्टे, स्कॅनरसुद्धा नाही घेत. सो आता
आणि मेथी तर सगळ्यात जास्त महाग झालेली आहे, चाळीस किंवा पन्नासलाच गड्डी बोलतात, पण तशीसुद्धा नाही आहे ती, दहा रुपयाची गड्डी असते तशी दिसते. आता टोमॅटोसुद्धा I think चाळीस रुपये का पन्नास रुपये किलो झालेले आहेत. सगळंच प्रचंड महाग होत चाललेलं आहे. सो आता इथे ज्या भाज्या लागत आहेत त्या घेतो. पावसाचं वातावरण तर झालेलंच आहे, माझ्या मते ते येईलच पाऊस, तुम्ही बघू शकता. तर काय करणार मार्केट
हो, मध्येच पाऊस यायला लागलेला, आता मी चाललो इथे सगळं. सो आता चाललोय की
हो, खूप पाऊस आलेला. आता आलेली आहे मी घरी. सो पहिला तर म्हणजे घरी जाते आणि तुमच्याशी बोलते व्यवस्थित. आणि खूप पाऊस आहे काहीच खरंच.
आता आलेले आहे मी घरी. सो घेतलेले आहेत भाजी वगैरे आणि प्रचंड महाग झालेल्या आहेत भाज्यासुद्धा. मेथी तर फॉर्टी रुपीजची गड्डी एक चाळीस रुपयाला अशी झालेली आहे. सो आता काय काय आणले, वांगी वगैरे आणलेत आणि भेंडी, परत कोथिंबीर, टोमॅटो वगैरे जे पाहिजे होतं ते घेऊन आलो. आता मस्त जेवण बनवूया. रोजचा पडणारा प्रश्न प्रत्येक लेडीजला की आज जेवण काय बनवायचं. खरंच खूप डिफिकल्ट टास्क आहे हा. बनवायला लागल्यावर काही नाही, मला बनवायचं काही वाटत नाही, पण काय बनवायचं ह्याचा जो ह्याच्या आधीचे जे सगळे सिच्युएशन असतं ना, काय बनवायचं, काय आणायचं, कोणाला परत हे आवडत नाही, कोणाला ते आवडत नाही, ते बनवलं की कोण खात नाही. आणि माझं एकच असतं की प्रत्येकाने पोटभर तरी ॲटलिस्ट जेवलं पाहिजे. असं नाही की की नाही का आवडलं नाही म्हणून किंवा आवडीची भाजी नाही म्हणून थोडंसंच खाल्लं, मग ते मला तसं नाही आवडत. त्याच्यामुळे सो प्रत्येकाची राय घेऊन त्यांना जे खायचं आहे त्या पद्धतीने बनवायचं. कोणालाही विचारलं की तुमच्या घरात पण तसंच आहे का मला सांगा, की कोणालाही विचारलं ना आज काय बनवायचं जेवायला, तर काही बनव, काही पण बनव, हेच उत्तर येतं. तुमच्या घरात पण असंच आहे का? माझ्या घरात तर तसंच आहे. काय बनवायचं विचारलं की काही पण बनव. तर ही भाजी कुठे भेटते ना, तर मला नक्की कमेंट करून सांगा, काही पणवाली भाजी खरंच. सो चलो आता फ्रेश होईन आणि मग जेवण करायला घेईन. आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओज हवे आहेत ना, मला नक्की कमेंट करून सांगा. मी पण स्वतः कन्फ्यूज्ड आहे कसे कोणते बनवू. सो चलो बघू, मी पण ट्राय करेन थोडेसे असे काय म्हणतात शॉपिंगचे किंवा प्लेसेस परत एक्सप्लोअर करूया आपण आता थोडंफार काय काय. परत माझं डेली रुटीन, माझं self makeup, daily makeup, skin care हे सगळं शूट करायचं, हे सगळं शेअर करणार आहे मी तुमच्यासोबत. मला कमेंट आलेली की सेल्फ मेकअपचं मेकअप वगैरे मी थोडंसं तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि येस, माझे कलेक्शनसुद्धा मी शेअर केलेले आहेत. साडी कलेक्शन, कुर्ती कलेक्शन, साडी कलेक्शन खूप कमी केलेले आहेत, आता बरेच न्यू झालेले आहेत. सो नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. आणि प्रत्येकाचे फोटोज वगैरे इन्स्टाला तर असतातच. सो माझी ने इन्स्टाची I डीसुद्धा आहे सायली नितेश वाघमारे. सो तीही सुद्धा तुम्ही जाऊन फॉलो करू शकता. चलो आता मिनी ब्लॉगसुद्धा स्टार्ट केलेत आपण, ते पण मी आता रेग्युलर बेसिसवर टाकणार आहे. सो चलो असे एक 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 शेड्यूल आहे, करूया ट्राय. करायची आहे. तुम्ही बघू शकता खूप ड्राय झालेली आहे स्किन माझी. सो बघू, आज हेअर वॉश केलं आहे, सो स्किन केअर पण करून घेऊया आज कदाचित. चलो सो आता आलेले खाली कचरा टाकला, काय माहिती कचरा रात्री ठेवलेला तर आज आलेच नाहीत वाटतं कचरा घेऊन जायला. सो परत साठेल आत्ताच आपण, म्हणून कचरा येऊन टाकून दिला. आणि डायरी पण होती याच्यामध्ये गाडीमध्ये, सो ती पण घ्यायची होती, त्यासाठी पण आले खाली.